नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी तर चार शिमला मिरची घेतलेली आहे आणि धुतलेली आहे शिमला मिरचीला, बघू शकता. इथं कांदा ठेवलेला आहे का भाजायला आणि इथं खोबरा मी भाजून घेतलेला आहे. ऑलरेडी थोडाच घेतला आहे खोबरा, कारण थोडीच भाजी घ्यायची आप करायची आपल्याला, सॉरी थोडी भाजी करायची आहे, त्यासाठी थोडा खोबरा घेतला आहे. हे बघा शिमला मिरची चिरलेली आहे, बघू शकता हे बघा. आणि इकडे घेतलेला आहे भाजलेला कांदा आहे, लसण अद्रक आहे, कोथिंबीर आहे आणि इथं हे बघा एवढा खोबरा घेतलेला आहे आणि टोमॅटो भाजून घेतलेला आहे आणि हे शेंगदाणे आहे तेवढे आपल्याला आता वाटण करून घ्यायचं आहे सगळेच. हे बघा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अद्रक घेतलेले आहे. आता मी याला वाटून घेते. थोडीशी कोथिंबीर टाकते खलबत्त्यातच, आपलं लसण अद्रक सोबत हिरवा होईल आपलं वाटण. टाकून घेते, शेंगदाण्याचं वाटण करते आता. हे बघा शेंगदाणे असे झालेले आहेत आपले. आणखी थोडा वेळ आहे वाटायचं, बारीक झाले की काढायचं. शेंगदाण्याची कूट झालेली आहे का बारीक, आता काढून घेते मी. हे बघा खोबरं घेते आता, वाटून घेते याला, बघू शकता बघा. थोडं पावसाळ्याचं खोबरं थोडंसं नरम पडते, थोडं वाटायला नंतर जड जाते. उन्हाळा असल्यास ना एकदम एका रट्टीलाच ठेचलं असतं. आता वातड होते ना खोबरं पावसाळ्याचं, म्हणून थोडा वेळ लागतो. हे बघा आपलं बारीक झालेलं आहे खोबरा, मी काढून घेते. मस्त झाले बारीक, हो कसं झालेलं आहे, हे बारीक झाले, काढते. तर आता कांदा कांदा आहे ना ते वाटून घेते, वाटून घेते.
थांब थांब थांब, तिथेच राहू दे.
हे बघा कांदा आहे, वाटून घेते आता कांद्याला. हे पाठीमागलचं बूड काढूया आपण कांद्याच्या. हे बघा टाकले, असं ठेचून घेतला ना असं त्याला रगडावं लागते कांद्याला, कारण ना उडून जाते. कांदा मिळून येण्यासाठी मी तेल टाकत आहे थोडंसं, एकजीव होईल तेल टाकल्यानंतर आणि मिळून येईल कांदा, म्हणून तेल टाकलेलं आहे. टमाट्याची वरची साल काढलेली आहे, आता वाटण करते याचं पण. बघा बारीक झालेलं आहे आपलं टमाटर वाटून. आता याच्यामध्येच ठेवते मी, टमाटर काढत नाही. आपल्याला आणखीन मसाला याच्यामध्ये सगळा मिक्स करून तडका मारून वाटायचा आहे. गॅस चालू करून घेते आणि पातेलं ठेवलेलं आहे वर. तेल हे बघा तपलेलं आहे आपलं. याच्यामध्ये लसूण आणि अद्रक टाकते. हे बघा लसूण अद्रकची थोडी पेस्ट टाकून घेतली, टाकून घेते याच्यामध्ये. हे बघा शेंगदाण्याची कूट टाकून घेते, थोडा खोबरा टाकून घेते आणि लस ही आहे कांदा, धनिया पावडर टाकत आहे अर्धा चमच, हळद आहे अर्धा चमच, मिरचू आहे एक चमचा, थोडंसं वर टाकले. आता याला फिरून घेते. मिरचू चांगलं भाजलं की मी खलबत्त्यामध्ये टाकणार आहे आणि त्याचा आणखीन मसाला करणार आहे वाटून. हे हो का मिरचू भाजले आहे आपलं. हे हो का याच्यामध्ये टाकून घेते मी. असं सगळं घ्यायचा मसाला याच्यामध्ये वळून. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, गरम होते पाणी. हो का पातेलं गरम आहे, याच्यामध्ये पाणी टाकते कारण आपल्याला मसाला वाटताना लागते पाणी. हे बघा नमक टाकते चवीनुसार. सगळं याच्यामध्येच टाकायचं, वरून काहीच नाही, फक्त आपल्याला लसूण आणि अद्रक टाकून तेवढा तडका मारायचा आहे. आता वाटून घेते मी. हे बघा आपलं वाटण तयार आहे. हे बघा असं वाटून घ्यायला एकजीव करून घ्यायचं. जोपर्यंत खलबत्ता चिटकत नाही यांना खाली तोपर्यंत वाटण तयार करायचं आपल्याला. मग झालं म्हणून समजायचं. पाऊस खूप मोठा आहे, बाहेर पाऊस पडायला. हे बघा आपलं वाटण तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये भरून घेते, शिमला मिरचीमध्ये वाटण भरून घेते. हे बघा शिमला मिरची, आता मसाला भरणार आहोत आपण याच्यामध्ये. हलकंसं भरावं लागते, नाही तर तुटून जातील मिरच्या ना आपल्या, त्यासाठी थोडं हलकंसं भरावं लागते. बघा असा मसाला भरून घ्यायचा, असे फिट्ट भरून घ्यायचं. हे आपण आता खलबत्ता धुतलेलं पाणी आहे, आता हे भाजीमध्ये टाकणार आहोत आपण तडका मारता वेळेस. गॅस चालू केले आणि कढईवर ठेवलेली आहे तपायला. आता याच्यामध्ये तेल टाकते.
दोन माप टाकलेले आहे, आणखीन थोडा अर्धा टाकते, अडीच माप होईल. तेल गरम झालेलं आहे, हो का, जिरे टाकून घेतलेले आहेत, टिक्क्या टाकलेल्या आहेत. आता ते कडकडले की आपण याच्यामध्ये हे टाकून घेऊ लसूण. लसूण टाकलेलं आहे. टाकलेलं आहे. हे बघा कढीपत्ता टाकलेला आहे, लाल झालेला आहे आपला. त्याच्यामध्ये टाकून घेते मिरच्या. हे बघा थोडंसं हलकं हे करते त्याच्यामध्ये हलवते, याला हलकं हलकं हलवून घेते आणि नंतर पाणी टाकते त्याच्यामध्ये थोडंसं, आणखीन झाकून ठेवते याला एक दोन मिनटं, कारण आपल्या फ्राय होतील मिरच्या. हे बघा झाकून घेते, एक दोन मिनटं ठेवायचं आपलं. हे बघा खाली भरू लागले आपलं, बघू शकता बघा मसाला खाली उतरलेला आहे. हे बघा असा कलर चेंज झाला ना आपल्या मिरचीचा, शेवाळा कलर झाला. पाणी टाकते, कढीपत्ता वगैरे घेतलेला, मसाला पण उरला आहे. मी एका टायमापुरतीच करायला भाजी, त्यासाठी एवढी बस झाली. हे बघा भाजीचा रंग कसा झालेला आहे आपला, शिजतच आलेली आहे. थोडा वेळ ठेवते आणखीन गॅसवरती, झालेलंच आहे. खोबरं टाकलेलं आहे, कोथिंबीर आहे बघा टाकून घेते वरून. बघा कोथिंबीर टाकून घेते वरती, हलवून घेते हलकंसं. शिजलेली आहे आपली भाजी, रेडी झालेली आहे. हे बघू शकता शिजली. ह्यामध्ये थोडासा कांदा लसूण मसाला टाकून घेते, अगदी थोडाच टाकलेला आहे. हे बघा भाजीला कसा रंग सुटलेला आहे आपल्या, हे बघू शकता मस्त रंग सुटलेला आहे भाजीला, खाण्यासाठी रेडी आहे आपली भाजी. हे बघा भाकरी करत आहे, बघू शकता असं पीठ मळून घेते. भाकर रेडी झालेली आहे, आता गॅसवरती टाकून घेते. हे बघू शकता भाकर टाकलेली आहे, तर पाणी लावून घेते पाणी.
सगळीकडून हे करून घ्यायचं, लावून घ्यायचं पाणी. कोडेली नाही ठेवायची भाकर. आता याला उलटून घेते. भाकरी रेडी आहेत आपल्या खाण्यासाठी. मस्त भाजलेली आहे भाकर. हे बघा, झालेली आहे आपली भाकर.